हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आजच्या जेवणामध्ये आपल्याला भाजी, ठेचा, भाकरी आणि काकडी असं आपलं साधं आणि एकदम हलकं फुलकं असं जेवण आहे. तर तोंडाला चव येण्यासाठी मी आज ठेचा बनवणार आहे आणि त्याच्यावर कच्च्या तेलाची धार, खूपच छान तोंडाला पाणी सुटतं नाव ऐकून. तर चला आपण ठेच्याची रेसिपी बघूया. तर मी ठेचा कसा बनवते ते सांगणार आहे. तर इथे सगळ्यात अगोदर मी शेंगदाणे भाजून घेतलेत. तर शेंगदाणे मिरचीमध्ये न टाकता मी अगोदर शेंगदाणे भाजून घेतलेत, कारण एकसारखे शेंगदाणे भाजतात आणि खमंग असं त्याची टेस्ट लागते. तर इथे मी पोपटी रंगाच्या आणि कमी तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एका मिरचीचे तीन तुकडे असे बारीक केलेले आहेत. जास्त मोठी जर मिरची तोडली तर ते बारीक व्हायला खूप वेळ लागतो, पटकन बारीक होत नाही. तर इथे तेल टाकून मिरची भाजून घ्यायची आहे. तर एकसारखी मिरची भाजायची आहे म्हणजे जास्त तिखट लागत नाही. आणि मिरची भाजताना पटकन ठेचा बनवायचा आहे, कारण जास्त वेळ जर मिरची भाजून ठेवली तर ठेच्याचा कलर बदलतो आणि ठेचा चव लागत नाही. तर इथे मिरची भाजून घेतली, त्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर. कोथिंबीर जास्त वापरायची आहे म्हणजे कोथिंबीरीने ठेच्याला कलरसुद्धा छान येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. तर चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि असं मिक्स करून घेतलं. तर मी मिरची भाजलेला तवा मी थंड करून घेतला होता. आता त्याच्यामध्ये मी ठेचा ठेचून घेणार आहे. तर इथे मी वरवंटा घेते. वरवंटा असं जड आहे, म्हणजे जडच पाहिजे, म्हणजे मिरचीला मार लागतो आणि ठेचा बनवायला सोपं जातं, पटकन बारीक होतो. तर इथे बघू शकता शेंगदाणे हे एकदम बारीक झालेले आहेत, लसूण एकजीव झालेला आहे. आता एकदम बारीक असं हे करून घ्यायचं ठेचून. तर इथे आपला ठेचा असा ठेचून घेतला म्हणजे ठेचा आपला तयार आहे. तर असं उलताण्याने एक गट्टू करायचा आणि आपण डब्यामध्ये ठेवून द्यायचा. जर तुम्ही थोडं तेल जास्त वापरलं तरी चालेल, कारण दहा ते बारा दिवसासाठी जर तुम्हाला टिकवून ठेवायचा असेल ठेचा तर तुम्ही थोडं तेल जास्त वापरायचं आहे. तर इथे मी थोडं कमी तेल वापरून झणझणीत असा ठेचा बनवलेला आहे. तर चला आपण ताट रेडी करून घेऊया. तर हे पातीची भाजी, ठेचा, असं तोंडी लावायला जर ठेचा असेल ना तर खूप छान वाटतं, जेवायला खूप मजा येते. ठेच्यावर कच्च्या तेलाची थोडी धार सोडायची आहे म्हणजे अजून भारी. तर असा आहे आजचा आपल्या जेवणाचा मेनू. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि एक सबस्क्राईब करा.